काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांनी सांगली शहरातील आमराईमध्ये जात मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी आमराईमधील समस्या यासह सांगली शहर आणि प्रभागातील येणाऱ्या समस्यांचा पाढा नागरिकांनी आमदार कदम यांच्यासमोर वाचला. गेल्या काही वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळे प्रशासक काळात आमराईकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे नागरिकांनी सांगितले. यावेळी विविध विषयांवर नागरिकांसोबत आमदार कदम यांनी संवाद साधला. गेल्या आठवड्यापासून महापालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने कदम यांनी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात प्रचारसभा, पदयात्रा घेत संवाद साधत आहेत.
आज सकाळी सांगली शहरातील एक अत्यंत प्रतिष्ठित आणि प्रसिद्ध असणारं लोकांचं आवडतं ठिकाण म्हणजे आमराई क्लबमधलं जे काही हा वॉकिंग ट्रॅक आहे, जे गार्डन आहे, तिथे सांगली शहरातले अनेक नागरिक सकाळचे ह्या ठिकाणी स्वतःच्या व्यायामासाठी इथे येत असतात मोठ्या संख्येने. आणि इथे आज नागरिकांशी संवाद सकाळचा हा केल्यानंतर खूप काही गोष्टी लक्षात आल्या की सांगली शहरामध्ये आमराईसारखे जे गार्डन्स आहेत, वॉकिंग ट्रॅक्स आहेत, तिथे खूप काही करण्यासारखं आहे. आणि गेल्या काही वर्षांपासून दुर्दैवाने आमराईच्या ह्या गार्डनमध्ये विकास होऊ शकला नाही. इथे वॉकिंग ट्रॅक आहे, लाईटच्या समस्या नागरिकांनी मांडलेल्या आहेत. आणि खरं तर आज त्या सगळ्या लोकांच्या भावना ऐकल्यानंतर आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे की महाविकास आघाडीचे आमचे हे नगरसेवक निवडून आल्यानंतर जी पहिली आमसभा होईल, जी पहिली बैठक होईल, त्या बैठकीमध्ये प्रभाग 10मध्ये जिथे आमराई क्लब येतो, त्या आमराई क्लबचं एक गार्डन येतं, त्या गार्डनच्या सगळ्या नागरिकांच्या सकाळी इथे व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांच्या सगळ्या समस्या मांडल्या जातील आणि आमचे नगरसेवक इथे लाईटची व्यवस्था असो किंवा उत्तम नव्याने करणारा वॉकिंग ट्रॅक असो, या दोन्ही गोष्टी बाबतीत जातीने लक्ष घालून लवकरात लवकर हे वॉकिंग ट्रॅक आणि लाईटची समस्या सोडवतील.
नशेखोर.